सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
नडगाव जिल्हा परिषद गटात गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ. शहापूर तालुक्यातील नडगाव जिल्हा परिषद गटांतर्गत असणाऱ्या प्रगती विद्यालय ठिळे या ठिकाणी शिवसेना ठाकरे पक्षाकडून 10वी व 12वी परीक्षेतील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ कोकण विभाग अध्यक्ष तथा माजी केंद्र प्रमुख अरुण मडके यांच्या संकल्पनेतून संपन्न करण्यात आला. या प्रसंगी शिवसेना ठाकरे पक्षाचे विस्तारक गणेश राऊत, जिल्हा परिषद सदस्य विठ्ठल भगत, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक सुनील धानके, तालुका युवा अधिकारी स्वानंद शेलवले, हरिभाऊ गायकर, दत्तात्रेय ठाकरे, वामन पाटोळे, अजित पाटोळे आदी मान्यवरांसह ज्येष्ठ नागरिक, पालक व विद्यार्थी उपस्थित होते. या कार्यक्रमात माध्यमिक विद्यालय दहिवली, शेई विभाग high school, Kisan high school Nadgaon, Sarthak English medium school Shahapur, Ganga Gorjeshwar Vidyamandir Phalegaon येथील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळेस इयत्ता 5वी मधील दहिवली गावातील विद्यार्थिनी किमया हरिश्चंद्र पाटील हिने मंथन प्रज्ञाशोध परीक्षेत जिल्ह्यात 5वा तर तालुक्यात प्रथम क्रमांक पटकावल्याने तिचा या कार्यक्रमामध्ये तिचा व तिच्या पालकांचा विशेष सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे प्रस्ताविक अरुण मडके यांनी केले तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिवाजी सातपुते यांनी केले. aajcha maharashtra न्यूजसाठी मनोहर पाटोळे, शहापूर.